आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूर येथील ईदगाह मैदान सांस्कृतिक भवन येथे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केला होता. या मेळाव्याला तालुक्याच्या वेगवेगळ्या भागातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिरोळ तालुक्याच्या विकासाचा चढता आलेख ठेवलाय, तो कायम राहावा यासाठी सर्वांनी पाठबळ द्यावं. खासदार धैर्यशील माने यांना सर्वाधिक मतं पडणं आवश्यक आहे. यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावं आणि ती आपली जबाबदारी आहे. लोकसभा विधानसभेच्या अनेक निवडणुका झाल्या. वरिष्ठ नेते फोनवरून एखाद्याला पाठिंबा द्या म्हणायचे, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिवसभर मध्यरात्री आणि पहाटेपर्यंत आपण उमेदवारी दिली त्यांची काळजी घेत आहेत, त्यांना पाठबळ देत आहेत, नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या ते घरी जात आहेत, हे मी प्रथमच पाहत आहे. याचं कारण आपला कार्यकर्ता निवडून आला पाहिजे याची काळजी ते घेत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी ते प्रयत्नशील आहेत. विकासाची दृष्टी ठेवणारा नेता म्हणून आज एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं जात आहे. असं नेतृत्व विकासाभिमुख आपल्याला लाभलंय. अनेक विकास कामं आपल्या शिरोळ तालुक्यात करायची आहेत. यासाठी खासदार धैर्यशील माने यांना विजयी करावं लागेल. उच्चांकी मतदान धैर्यशील माने यांना या तालुक्यातून मिळालं पाहिजे, यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपण त्या काळामध्ये आदरणीय महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. नंतरच्या काळामध्ये राज्यामध्ये अनेक स्थित्यंतर झाली. गेली दोन वर्ष महायुतीचं सरकार आहे आणि त्या पद्धतीने गेली चार वर्ष आपल्या या तालुक्याचा विकासाचा वेग आपण हा चढता आलेख ठेवलेला आहे. तो भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीने जर चालत राहायचा असेल तर निश्चितपणे धैर्यशील मानेंना या शिरोळ तालुक्यामधनं लीड पडणं ही तुमची आणि माझी सर्वांची जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांसारखा कार्यकर्ता जो जमिनीवर राहून काम करणारा राज्याचा मुख्यमंत्री आहे, रात्री तीन तीन वाजता चार चार वाजता नंतर आजपर्यंत आपण गेली पन्नास साठ वर्ष लोकसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, विधानसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, जास्तीत जास्त फोन करायचा आणि या उमेदवाराच्या पाठीमागे राहायला पाहिजे अशा पद्धतीचं. पण प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाऊन रात्री दोन वाजता असेल, तीन वाजता असेल, आपला उमेदवार हा निवडून आला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्या उमेदवाराच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाचा, राज्यातल्या सामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे ही दृष्टी ठेवणारा नेता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांसारखा आपल्याला लाभलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आता मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला, अनेक कोट्यावधी रुपयाच्या विकास कामाचा या ठिकाणी आपण उल्लेख केला. एवढ्यावर अजून आपली कामं संपलेली नाहीत, अजून दिल्ली बहुत दूर आहे, अजून अनेक कामं आपल्याला करायची आहेत. आणि जर ती कामं जर आपल्याला पूर्णत्वास न्यायची असेल तर धैर्यशील मानेंच्या पाठीमागं उभा राहायला लागतंय, एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि त्यासाठी म्हणून येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या तालुक्यामध्ये उच्चांकी मतदान हे धनुष्यबाणाला झालं पाहिजे, याची जबाबदारी आजपासून इथल्या या घटनेपासून आपण सर्वांनी मिळून घेऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी काम